भाऊच्या बायकोन सांगेल भाऊ मध्ये फोटो काढायला.
ए थांब रे. नाही, हा अजून लहान आहे, बायकोच्या म्हटल्यावर फोटो काढायला.
हम्म.
म्या जो बायको ऐकते ना, तो कधीच मोठा होत नाही.
भाऊ, मला मालूम आहे तो रील स्टार त्या डोक्यात बसेल आहे ना.
तसा काय विषय नाही.
मला वाटलं पांढरे एवढा विषय झाला, बाहेर चांगला राडागाडा केला असेल यांना. आधी तर काही वाटून राहिलं, सगळं शांत झालं वाटत.
काय मग पार्टनर, झालं ज्या कामासाठी आलं ते काम?
कधी तर काही माहित नाही, कोलॅब करायसाठी हवं म्हणते तो, पण थोडे पैसे लागतील म्हणून.
हे नाही पार्टनर, गावातल्या लोकांचा विषय.
तुलाच तर विचारच नाही सांगलं होतं.
तरी मी तुला विचारलं.
काय पार्टनर, जास्त आकडमध्ये बोलू राहिला, त्याला अरे तुरे करू राहिला तुला. त्याची गोष्ट जास्तच म्हणायला लागली वाटतं.
त्यांचंही बरोबर आहे. तो आपल्यासारख्या छोट्या मोठ्या एडिटर सोबत कशाला बोलेल? त्याची इज्जत डाऊन होईल, त्याचे फॉलोअर कमी होतील. काल जर तू मोठा रील स्टार झाला, तू बी असंच करशील म्हणे.
नाही रे, मी असं कसं तरी तू तर मला वाटणार आहे, मी काढीन.
असं काढशील बनून जाय मग तू मोठा रील स्टार, मी आहे त्यासोबत.